नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर आज माझ्या जावेची खूप आठवण येते, मला खूप आठवण. तर माझी जाव आणि मी कधीही भांडलेलो नाही. सहा वर्ष होती सासूबाईंबरोबर, सासूबाईतल्या तिथं काय ऐकायचं, पण आम्ही कधीच दरवाजाच्या बाहेर पण कधी गेलो नाही आणि दोघी कधीच भांडलो नाही, ठीक आहे. आणि जोपर्यंत मी होती तिला स्वयंपाकाला कधीच लावलेली नाही आणि चिंगूला मी सांभाळलेली आहे, कारण जावेला एवढं काही जमायचं नाही, ती घाबरायची आणि तिला एवढं जमायचंच नाही, ठीक आहे. आणि माझ्याच वयाची आहे पण नात्यानं लहान आहे. आणि काय माहितीये का, तिची खूप आठवण आली आणि तिची अनमोल वस्तू दाखवते, आणि कारण तिला बघून तर जास्तच आठवण येत आहे, मायाची मायाची खूप आठवण येते. तर सर्वांना माझी जाऊ पण पसंत आलेली आहे. दिरांना एवढी केस होती, त्यांचा लग्नाचा फोटो, माझा पण लग्नाचा अल्बमचा फोटो काढलाच नाही, व्हिडिओ बनवलाच नाही, कारण तुम्हाला दाखवते इतके हँडसम होते दीर, इतके सुंदर. मी तरी हसून हसून पोटात दुखतंय जावाई बापूंचं पण. पाच वर्षानंतर आम्ही पहिल्यांदा बघितलं तर केसच नव्हती. आम्ही म्हणतो केस कुठे गेली, एवढी सुंदर सुळसुळीत केस, अशी त्यांची हिप्पी होती छान, केसच नाही आता, टक्कल झाले. मी तर टकल्या मामाच म्हणते, तर लय हसते मी, लय चिडवते पहिल्यापासून, लय हसते त्यांच्या बरोबर. तर चला, मायानं काय बनवलेलं आणि मी काय घेऊन आले तुम्हाला सांगते. आणि मला एक मदत केली बरं का तिनं खूप. तर आज मायाची आपल्याला आठवण येत आहे. तर हा मी डबा धुवून घेतलेला आहे, साफसुथरं केलेला आहे. तर चटणीचा डबा आहे आणि ही ही ह्याच्यावर ठेवते. आणि मायानं चटणी दिलेली आहे आपल्याला, म्हणजे तिनं केलेली, मी उचलून घेऊन आलेली. म्हणजे ताई तुम्ही घेऊन जावा. थोडंसं खाली करते कॅमेरा म्हणजे तुम्हाला दिसल, कारण ती म्हणली की तुम्ही घेऊन जावा, नका टेन्शन घेऊ, कारण माझी अवस्था तशी नव्हती. म्हणून मायानं सांगितलं की तुम्ही चटणी घेऊन जावा आपल्या घरात बनवलेली. तर मी घेऊन आली आणि नव्हती घेत, पण तिनं कशी बनवली ती तुम्हाला सांगते. आणि या चटणी किती क्वेश्चन करते गायू. तर माये मायाने बनवलेली चटणी मी घेऊन आलेली आहे.
हॅलो.
तर आपण चटणी भरू आता, तुम्हाला सांगते मी. तुम्ही जाऊन येता. तर माया ए आईज मी चला जाएगा, उठे यहाँ से, खिशा उठा उठा यहाँ से. तर आता का नाही चटणी भरूया.
ते दोन मिनिटं.
जावा बस, चालू झालं. जावाई बापूंनी आता स्टार्ट केलेला आहे. तुम्हाला सांगते मायानं चटणी कशी बनवलेली. तर मायाच्या मावशी माझ्या नंतर कामाला जाते बरं का. तर आलं नाही का, आलं मध्ये झाडं लावलेली असतात मिरच्याची आपल्या गावाकडे शेतीमध्ये, तेव्हा ती आल्याच्या मधले शेतातले रानातलं ती काढून फेकत होती झाडं. मग त्याच्यावर लाल मिरच्या होत्या. मग हिला सांगितलं, मायाला फेकत होती. मग ती कामगार आता ती कशी तोडू शकतात, मजुरीनं जातात त्या आपल्या मावशी, मायाच्या मावशी, माझ्या नंदा. मग त्यांना कसं तोडून देते ती शेतमालक, रान मालक. आता मजुरीनं लावलंय म्हटलं की मजुरीच्या हिशोबानं काम करावं लागणार ना, त्यासाठी मग मायानं विचार केला, दोनशे तीनशे रुपये लाल मिरच्याची किंमत आहे, तर आपण मी जाते दिवसभर आणि ती कामं करत राहतील, आपलं मी तोडून आणीन. मग मायानं असं केलं की दीर माझ्या कामाला गेले, मुली शाळेत गेले, मग सासू सासरे घरीच होते. मग तिनं जेवण घेतलं, त्यांच्या बरोबर दिवसभर गेली, जाऊन आपली मावशी लोक काम करत राहिली आणि माया आपली सगळे झाडं अशी तोडून घेतली. तर झाडं म्हणजे काढून फेकतात ना, त्या झाडं एका जाग्या उन्हात टाकलेली, तिशा इधर मत आना चटणी आहे, दूर जाना तू. तर त्या झाडावरचे मिरच्या अशा तोडून सगळं एकत्र करून मायानं आणलं आणि उन्हात सुकवलं आणि मग त्याला घरची चटणी बनवली, म्हणजे मसाला बिसाला घेऊन बाहेरून केलं. मग ती मिरच्याचं पैसे वाचलं का नाही, मग मिरच्या ती दहा किलो भरले सुकून. तर मला म्हणली ताई दहा किलो भरले. तर मी म्हणलं लय चांगली गोष्ट आहे. तर बनवून ठेवलेली. म्हणली आता कशाला तुम्ही करता, हीच घेऊन जा. तर मी म्हणलं नको बाई करते. तर नाही म्हणली, दीर पण म्हणले वहिनी तू घरातली चटणी घेऊन जा, काय नाही परत करा येईल, कारण माझी तब्येत पण अशी, पण घरात मुलं पण आणि सासू सासऱ्यांचं पण जेवणाचं आपलं माहित आहे ना, गावाकडे फॅमिली मोठी झाली की काय नाही, जावे काम लावत नव्हती, कारण मुली मोठ्या झाल्यात करून घेते सगळे. पप्पा चालले पण गाई बघा. तर जाऊ करून घ्यायची बरं का, स्वयंपाकातच मदत करायची, पोछा झाडू बिडू, मला हातरून सुद्धा टाकून देत होतो यावेळी, कारण ती माझ्या राजश्री गेली, क्या हो गया पप्पा गेले ना रो रही है, चुपचाप ले जाओ ना, कपडे घाला पळना, कपडे घातले दीदी के पास जाओ, कपडे घातले पळना, ले लो उसको. तर तिला माहित पहिल्यांदा इतके वर्षात गेली आणि माझी तब्येत अशी, तर मला तिनं काय काम लावलं नाही, स्वयंपाकामध्येच त्याला मदत केली मी गाय मायाला. तर ताई म्हणली मला, माया म्हणली ताई तुम्ही घेऊन जावा, बिलकुल करू नका. दीर पण म्हणले तर आपल्यापाशी आता माहित आहे ना पैसे, तर पैसे नको म्हणले, काय नको तुम्ही घेऊन जावा. पण कशाला उन्हात तळ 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 तिनं पण राबून आणलेलं आहे, तिनं काय मागितलं नाही, पण आता टाकून द्यायचं, ती काय मागणार पण नाही आणि ती नकोच म्हणते, पण कशाला आहे का नाही. आता जबाबदाऱ्या तिला पण खूप वाढले, मुली मोठ्या झाल्यात आता, शाळेत चिकू दहावीला गेली, दादूपेक्षा एका वर्षानं मोठी अकरा महिन्यानं, आणि दादूपेक्षा लहान आहे ती दहा महिन्यानं लहान आहे, दहा का दहा दहा का नऊ महिन्यानं लहान आहे मिशू. मग त्या दोन्ही मुली एका पाठोमाग आहेत आणि मुलगा पण आला सोहम, मग जबाबदाऱ्या वाढल्याच का नाही? त्यामुळं कशाला बाई, दिवसभर उन्हात राबून आले. आता काय आहे ती थोडंसं आपल्या हातात पण नव्हतं. चला, त्या गडबडीत सगळं झालं. आले दा त्यांनी तुमच्या जावई बापूंना बोलून हळू सोडून दिले पैसे. ती काही नकोच म्हणणार आहे, पण कशाला उगाच. तिनं तळतळ केलंय, लय राबलंय ह्याच्यात. ती तर मागणारच नाही. तिला लय आनंद झाला या मी आणलं की. दाजी दिरांना पण लय आनंद झालाय. वहिनी, घेऊन जा. अजून अजून फार म्हणतात मला, ते घरातला डबा आहे तो पण घेऊन जा. म्हणजे चार पाच भरण्या अशा भरून ठेवल्यात तिनं करून. आता दहा किलो मिरची म्हटले की त्यात कांदा, लसूण, खोबरं, सगळे मसाले म्हटले की किती होईल चटणी. तर अशा मोठ्या भरण्या भरल्या होत्या घरात. तर दा दीर म्हणतात, वहिनी, तू घाल, ही घाल. मी म्हटलं, बाबा नको, आपल्याला एक वर्ष चालेल एवढी चटणी पाहिजे. आधी मध्ये आलं की घेऊन जाते, नाही तर तेवढी सरणार नाही. आपण एवढं तिखट खात नाही, पण घरी लय तिखट खाते. दीर जाव खात नाही, तर सासू सासऱ्या दोघांना लय तिखट लागतं. नाही तिखट दिलं ती खरडा घेऊन खातेत, खरडा. त्यामुळं तर आ- मायाची अनमोल भेट आहे माझ्यासाठी. तर अं, मायानं उन्हात जाऊन अं, मिरच्या काढलेत, उन्हात काम करून आणलंय तिनं, तोडून आणलंय बिचारीनं. त्यामुळं खूप जपून तिला ठेवते चटणीला, आहे का नाही दादा? इधर तो भरून घेते थोडस. ह्याच्यात गाठी आहेत, पण आता गाठी मला अलर्जी आहे ना, तर कसं मी फोडणार हातानं? नाही फोडू शकत. नुसतं वरवरच भरते, दाबून नाही भरत. तर चला, गाय हे जे मायाची अनमोल भेट मला खूप म्हणजे उन्हात तिनं तळतळ केलंय, बरं वाटत नाही का नाही? तर मी असंच वरवरच्या वर भरलेला आहे. आत गाठ्या आहे. ती म्हणली होती, ताई, गाठ्या काढून घे, आत फोडून घे हातानं. पण आता माझ्या हाताची ॲलर्जी खूप आहे. धुवून घेते स्वच्छ आणि काय नाही, जेवढं पाहिजे तेव्हा आपलं थोडं थोडं पिलू येईल क्या भार तेव्हा मी हे करते. तर अं, दिरा दी दिरांनी आणि जाव बनवती दोघांनी पण. ज्या दिवशी धावपळ चाललेली ना आमची याची, दोघी पहिले गेलो गावात, उमरत मध्ये जाऊन गाई पिल्लूला कपडे घेतले आणि फटाफट अं, तर चटणी सांडली ना झाडू आणि पिलू. तर दिरांनी का नाही, फॉल, इतका पाऊस पडत होता, वहिनी माझी मागते म्हणून फॉल पोटात घालून आणलेलं. हा, हुडकून हुडकून चार पाच दुकान असं करून आणलेलं. मग दोघांनी येऊन तिथनं आम्ही दोघी आलो शॉपिंग करून. अर्ध्या रोडवर धीर आले होते गाडी घेऊन, झाड पिपीच्या बाहेर उगाले की अं, फटाफट बसा. मग आम्हाला दोघीला घेऊन गाडीवर आले, बाईकवर. मग तिथून आलो. लिखायचं होतं ना आपल्याला, ज्या दिवशी निघायचं त्या दिवशी धावपळ खूप झाली. तिथून आलं, हे भरले, खोबरं भरलं, सगळं बॅगा भरल्या, सा कपडे भरले. मग दिरानं पण चटणी भरताना मदत केली, जावेने सगळीच मदत केली. दोघींनी संध्याकाळचा स्वयंपाक केला, जेवलो एकत्र आणि मग झोपलो थोडं आणि आलो. तर बडी मुश्किल गाडीत चढले, माहितीये का? खूप काय काय घटना घडलेली आहे.
छोड़.
होणे पिणे फेक दे.
तर चला, काळजी घ्या आणि माझ्या पूर्ण परिवाराला पूर्ण आशीर्वाद द्या. ठीक आहे. गा मायाची आता अनमोल भेट मला खूप प्रेमाने ठेवते आणि कधी भांडलो नाही आम्ही, खरं सांगते, कधी नाही भांडलेलो आम्ही. जावा जावाचं आमच्या अं, आसपास आम्ही लय बघतो, पण आम्ही दोघी मग कधीच भांडलो नाही आजपर्यंत, कधीच नाही. हम्म. तुम्ही तुम्ही कधीच केलं नाही दोघींनी आम्ही म्हणजे आमच्या हम्म, कधीच केलेलं नाही. ठीक आहे, तर चला, काढते मी हा. तर ह्याच्यात का नाही ननदबाईनी
खानी है, खानी है.
माझ्या धाकट्या ननदबाईनी का नाही अं, चण्याची भाजी रानातली आणलेली सुकवून अशी म्हणजे तोडून आणती ननद, छोट्या आणतात, मग इकडे देते उन्हात सुकवून का नाही माया सुकवती. मग सासूबाईनी चुरगळली, माझ्यासाठी ठेवली. त्याच्यातली थोडी त्यांना पण ठेवून आली. ती म्हणत होते नको, पण मी ठेवून आली. पण ते गावाकडे काय भेटून जाते, पण इथं भेटत नाही ना आपल्याला, आहे का नाही? तर चला, सगळ्यांनी एक एक करून काय ना काय आपलं दिलंय मला, हा? सगळ्यांनी देते असं. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
बाय.